माथेरान घाटात स्विफ्ट गाडीचा अपघात. आज दुपारी वाशीहून माथेरानला येणाऱ्या एम एच झिरो पाच ए जे आठ नऊ नऊ एक स्विफ्ट गाडीचा वॉटर पाईपच्या खालच्या वळणावर मोठा अपघात झाला. माथेरानवरून येणाऱ्या बाईकला वाचवण्याच्या प्रयत्नात सदरची कार चढावर असताना मागे सरकून पलटी झाली.
मुंबईवरून वाशीवरून येणारी स्विफ्ट गाडीचा माथेरान वॉटरवे घाटामध्ये अपघात झालेला आहे. स्विफ्ट गाडी तुम्ही मागे बघू शकता की ती ह्या टर्निंगला वरती च- चढत असताना समोरून बाईकवाला आला. त्या बाईकवाल्याला वाच वाचवण्याच्या नादामध्ये गाडी थांबली आणि गाडी गाडी रिव्हर्समध्ये गेली आणि ती गाडी पलटी झाली. यामध्ये एकूण पाच जण होते. चार जणांना गंभीर दुखापत झालेली आहे. त्यांना ने- नेरळच्या शेवाळे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले आहे.
यामध्ये असणाऱ्या पाच पर्यटकांपैकी श्रीधर साळुंखे, सोनल साळुंखे, अहमद खान, आकाश गायकवाड हे दुखापतग्रस्त झाले असून त्यांना नेरळ येथील शेवाळे हॉस्पिटलमध्ये दाखल केले असून डॉक्टरांनी त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले आहे. स्वराज्यलेख लाईव्हसाठी माथेरानहून चंद्रकांत सुतार. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.